उद्या आहे माघ पौर्णिमा, जी आज संध्याकाळी सहा वाजून छप्पन्न मिनिटांनी लागणार आहे आणि उद्या बारा फेब्रुवारीला संध्याकाळी सात वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. उदयतिथीनुसार उद्या पौर्णिमा आहे. सत्यनारायण कधी करावं तर ज्यांना आज सात नंतर करता येत त्यांनी सात ते साडेसातच्या दरम्यान करावं, नाहीतर उद्या प्रदोषकाळी करू शकता. माघ पौर्णिमा हा दिवस भगवान विष्णू माता लक्ष्मी यांची उपासनेसाठी महत्त्वाचा आहे, पण त्याच्याच बरोबर भगवान शंकरांच्या उपासनेसाठी सुद्धा महत्त्वाचा आहे. ह्या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये कुठल्या सेवा कराव्या ते बघितलं, पण पितृदोष निवारणासाठी सुद्धा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये त्याचीच माहिती घेणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता उद्या उदयतिथीनुसार बारा फेब्रुवारी वार बुधवार ह्या दिवशी पौर्णिमा आहे. माघी पौर्णिमेला स्नान करण्यास अतिशय महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की जगाचे पालन करता स्वयं गंगेत असता, म्हणून आपण जर गंगेच्या ठिकाणी जाऊन जर अंघोळ केली तर आपल्याला खूप चांगलं असं फळ आणि पुण्य मिळणार आहे. आता प्रयागराज इथे जाऊन तर आपण शाही स्नान करू शकत नाही, पण हो तुम्ही तुमच्या घरात जर अंघोळीचा अंघोळीच्या पाण्यात तुम्ही गंगाजल टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे उद्या. मासिक धर्म विटाळ सुतक असेल तर तुम्ही ते करू नका, पण सगळं व्यवस्थित असेल तर प्रत्येकाने अंघोळीच्या पाण्यात थोडंसं तरी गंगाजल प्रत्येकाच्या घरात असतं ते टाकावं आणि अंघोळ करावी. त्या हे करत असताना गंगेचे यमुनेचे चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेन अस्मिन सन्निधिं कुरु हा मंत्र म्हणावा, नाहीतर ज्या नद्यांचे नावं येतात तेवढ्याचं तुम्ही नामस्मरण करावं. हे करून झाल्यावर उद्या सूर्याला अर्घ्य द्यायला विसरू नका. उद्या जसं आपल्याला आपण पौर्णिमेच्या दिव दिवशी आपण चंद्राची पूजा करत असतो त्याच पद्धतीने उद्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्य उपासना सुद्धा महत्त्वाची आहे. सकाळी आपली आंघोळ झाल्यावर सूर्याला एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यामध्ये हळद कुंकू काळे तीळ असेल तर ते टाका आणि सूर्याला अर्पण करा. ओम घृणी सूर्याय नमः ह्या मंत्राचा मंत्र जप करावा. हे झाल्यावर देवाची पूजा, घरातली सेवा अर्चा करून पितरांसाठी काय करावं ते बघूया. तर असं म्हटलं जातं की माघ पौर्णिमेला भगवान विष्णूंबरोबर भगवान शंकरांची उपासना करणंही तेवढं महत्त्वाचं आहे. तुमच्या जवळपास जर मंदिर असेल तर नक्कीच मंदिरात जाऊन भगवान शंकरांच्या पिंडीवर साधं जल अर्पण करा, अर्थात पाणी हे थंड असावं. कच्चं दूध अर्पण करू शकता तुम्ही, धोत्र्याचं फूल फळ तुम्ही भगवान शंकरांना अर्पण करू शकता. काहीही नाही येत तर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा मंत्र जप करावा. ज्यांना मंदिरात जाणं शक्य होत नाही त्यांनी आपल्या घरात शिवपिंड असेलच त्याची तुम्ही पूजा करू शकता. लक्षात घ्या, मंदिरात आपण भगवान शंकरांच्या भगवान शंकरांची उपासना करण्याचा महत्त्वाचा काळ हा प्रदोष काळ असतो. तुम्ही उद्या संध्याकाळी प्रदोष काळी जरी भगवान शंकरांना जल अर्पण केलं तरी चालेल. भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहे. उद्या तर्पण विधी करायला सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. तर्पण विधी म्हणजे आपले जे कोणी दिवंगत गेलेले आहेत त्यांचा तर्पण विधी करायचा असतो. जर तुम्ही एखाद्या धार्मिक क्षेत्रात उद्या जाणार असेल तर तिथे जाऊन आवर्जून तर्पण विधी करावा, नाही तर तुम्ही तुमच्या घरातच तर्पण विधी करू शकता. आता तर्पण विधी कसा करायचा सगळ्यांना माहिती आहे. आपण याच्या आधी जेव्हा आपण पितृपक्षात दररोज तर्पण विधी करत असतो त्याच पद्धतीने उद्याही तुम्हाला करायचा आहे. अर्थात मासिक धर्म असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी करता येणार नाही, सुतक असेल, विटाळ असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी करता येणार नाही. तर हा तर्पण विधी झाल्यावर माघी पौर्णिमेला स्नान आणि दान याचं सुद्धा महत्वाचं आहे. हे पितरांच्या स्मरणार्थ दान असतं. दान करत असताना पितरांसाठी त्यांच्याकडनं कुठलीही अपेक्षा करायची नाही. मग तुम्ही काय दान करू शकता? मग तुम्ही तीळ दान करू शकता, तुम्ही गुळ दान करू शकता, तुम्ही एखाद्याला अन्नदान, शिदा जो कोरडा शिदा असतो यथाशक्ती तुम्ही दान धर्म करू शकता. ह्या दिवशी म्हणजे उद्याच तुम्ही एखाद्या गरजूला भाजी चपाती असेल एक टाइमाचा तो जेवेल एवढं त्याला तुमच्या घरातून दान करू शकता, किंवा तुम्ही कुठली ना कुठली मग चप्पल असेल, छत्री असेल किंवा व वस्त्रदान असेल, अन्नदान असेल, गोदान तर आपण करू शकत नाही, पण बाकीच्या गोष्टी जर तुम्हाला दान करायची इच्छा असेल तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ तर नक्कीच उद्या दान करा. उद्या भगवान शंकरांची उपासनेमध्ये तुम्हाला शिवचालिसा, शिवअष्टोत्तर नामावली किंवा जे तुम्हाला शिवमहिम्न असेल, रुद्राभिषेक करायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही तुम्ही तुमच्या घरात उद्या करू शकता. कारण जसं तुम्हाला मी सांगितलं की भगवान शंकर हे पितरांचे सुद्धा देव आहे. तुम्ही जर भगवान शंकरांची उपासना केली तर नक्कीच तुमचे पितृ तुमच्यावर तृप्त होतील. हे झाल्यावर दररोज नित्यसेवा करण्याच्या आधी, देवाची उपासना करण्याच्या आधी आपण पितरांची सेवा करत असतो. मग तुम्हाला उद्या सकाळी सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर तुम्हाला देवपूजा करण्याच्या आधी नित्य नियमाने आपल्याला तू आपल्याला पितृस्तुती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. दुपारी जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो म्हणजे दुपारी बाराचा काळ, पावणे बारा, बाराच्या दरम्यान तुम्हाला आपल्या घराच्या आपल्या वास्तूमध्ये, भाड्याचं घर असेल तरी सुद्धा, स्वतःचं घर असेल तरी सुद्धा आपल्या वास्तूमध्ये दक्षिणे, आपल्या वास्तूची दक्षिण दिशा इथे तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे. ज्यांना दुपारी हे करणं शक्य होत नाही त्यांनी संध्याकाळी आपल्या उंबऱ्याच्या बाहेर, बघा आता ज्यांना दुपारी सेवा करायची असेल बाराच्या दरम्यान त्यांनी काय करायचं आहे, जी तर्पण विधी तुम्ही दुपारी बाराच्या दरम्यान करू शकता. नंतर घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून तिळच्या तेलाचा सुद्धा दिवा लावू शकता. तेलाचा दिवा, त्याची वात ही दक्षिण दिशेला असावी. मग दक्षिण दिशेला तोंड करून जर तुम्ही ती वात लावली आणि तुम्हाला पितृ अष्टकमचं पठण करायचं आहे. पितृ अष्टकम मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही ते पठण करू शकता, एकदाच करा. ही सेवा पितरांसाठी आहे. ज्यांना सकाळी नाही करणं शक्य होत त्यांनी संध्याकाळी आपण सवासांची जेव्हा वेळ असते आपण दिवा लावतो आपल्या घरात.
तेव्हा आपल्या उंबऱ्याच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून उंबऱ्याच्या बाहेर, मग तुम्ही उजव्या बाजूला लावा, डाव्या बाजूला लावा, मधोमध लावा. आता मधोमध तर आपण दिवा लावू शकत नाही कारण येणाऱ्या जाणाऱ्याला अडचण नको. उंबऱ्याच्या बाहेर, आपल्या घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावायचा आहे. त्या दिव्याची दिशा दक्षिण दिशेला असावी. पणती घ्या, दिवा कधी खाली ठेवत नाही माहिती आहे. एखादी डिश घ्या, त्याच्यावर तांदूळ ठेवा, तांदळावर तो दिवा लावा. दिवा तुम्हाला शुद्ध, तु-, तुम्हाला तिळच्या तेलाचा दिवा लाव-, लावायचा किंवा अगदी साध्या तेलाचा लावला तरी चालेल. वात दक्षिण दिशेला असावी. ते झाल्यावर आपण जी पितरांच्या सेवेसाठी आसन घेतो तेच आसन घ्यायचं. आपलं पण तोंड हे दक्षिण दिशेला असावं आणि तुम्ही सुद्धा पितृ अष्टकमचं पठण करू शकता. हा महिना बघा, आपण पितरांची सेवा ही फक्त अमावस्येलाच करत असतो, रोज सगळ्यांना काही शक्य होत नाही. पण माघ पौर्णिमेला जर तुमच्या कुंडलिकेत तुमच्या घराला पितृदोष असो किंवा नसो, त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला ही सेवा करायची आहे. आता हे सगळं करून तुम्हाला लाखो करोडो रु-, रुपये मिळणार मी असं अजिबात म्हणत नाही, पण पितृदोष काय असतो आणि त्याचे फळ काय मिळतात हे ज्याला पितृदोष आहे त्याला माहिती आहे. आपल्या, आपल्यावर जरी कुठला दोष नसेल तरी ज्यांच्यासाठी म्हणजे ज्यांच्यामुळे आपण हे सगळं बघतो आहे ना, त्यांच्यासाठी सेवा करण्याचा तो दिवस आहे. म्हणून उद्या भगवान विष्णू माता लक्ष्मी सहित तुम्ही भगवान आपल्या, अ, आपल्याला आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची आहे. शक्य असेल जर त्यांना घराच्या बाहेर दिवा लावणं शक्य नसेल तर तुम्हाला तुमच्या जवळपास पिंपळाचं झाड असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. ज्यांना घराच्या बाहेर लावणं शक्य होत नाही किंवा ज्यांना अगदी घरातही दुपारी ही सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली दक्षिण दिशेला तोंड करून दिवा लावायचा आहे आणि मेन म्हणजे सेवा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि पितृअष्टकमचं पठण करायचं आहे. पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास आहे. मग त्याच्यामुळे तुम्ही आपल्याला माहिती आहे जेव्हा आपण बद्रीनाथला जातो तिथे सुद्धा तर्पण विधी केला जातो. किती पण प्रखर, अ, पितृदोष असेल तरी सुद्धा तो कमी होतो तिकडे दान केल्यावर किंवा तिकडे तुम्ही तर्पण विधी केल्यावर. मग हे त्याच प्रमाणात आहे की आपण धार्मिक स्थळी संसारिक आयुष्यात जाऊ शकत नाही, पण जर तुम्ही ह्या काही सेवा आणि काही ना उपाय केले तर नक्कीच संसारिक अडचणी कमी होण्यास मदत होईल. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.